Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापुरात मुस्लिम समाजाचा इंदापूर तहसील कार्यालयावर मूक मोर्चा. इंदापूर तहसील कार्यालयावर आज 14 जुलै रोजी भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. शहागड तालुक्यातील गजापूर येथे जातीय हिंसाचार करणाऱ्या व कायदा सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या समाजकंटकांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे. 14 जुलै 2024 रोजी स्वराज्य पक्ष, हिंदू राष्ट्र सेना या संघटना आणि पक्षाने विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात मोर्चाचे आयोजन केले होते. याबाबत पोलीस प्रशासनाने कोणतीही परवानगी दिली नव्हती, तरीसुद्धा मुळशी, मावळ, पुणे, सातारा, कोल्हापूर, वाई येथून बेकायदेशीर जमाव गोळा केला व जमावाला भडकवण्याचे काम सोशल मीडिया माध्यमातून केले गेले. आलेल्या जमावाने विशाळगडावर तसेच विशाळगडापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुसलमानवाडी व गजापूर गावात अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिम समुदायाची घरे जाळणे, बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांवर जीवघेणा हल्ला करून जखमी करणे, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, स्त्रिया व लहान मुले मुली यांच्यावर विनयभंगाचा प्रयत्न करणे व जीवघेणा हल्ला करणे, स्थानिक रहिवासी असलेल्या घरातील दागिने व वस्तू चोरणे व जबरदस्तीने तोडफोड करणे, मुस्लिम समाजाच्या प्रार्थना स्थळांनी मस्जिद यांची तोडफोड करून धार्मिक भावना दुखवणे यांसारखी गंभीर बेकायदेशीर कृत्य केलेली आहेत. नेमक्या मागण्या काय? सदर घटना पूर्वनियोजित असून वरील गुन्हे करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर शिक्षा करावी. मोर्चाचे आयोजन करणाऱ्या स्वराज्य पक्षाचे प्रमुख संभाजीराजे व इतर पदाधिकारी, पुण्यातील रवींद्र पडवळ, अनेक गुन्हे दाखल असलेला आरोपी हिंदू राष्ट्र सेनेचा प्रमुख धनंजय देसाई यांच्यावर गुन्हे दाखल करावेत व त्यांना ताबडतोब अटक करावी. झालेल्या हिंसाचारात ज्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी. जी शेकडो वर्षांपासून प्रार्थना स्थळे आहेत त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था शासनाने करावी. मुस्लिम समाजावर कोल्हापुरात व महाराष्ट्रात सतत होणाऱ्या अत्याचाराविरोधात पोलीस अधीक्षक यांच्याद्वारे प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक अत्याचार प्रतिबंधक समिती स्थापन करावी व तिची अंमलबजावणी प्रत्येक जिल्ह्यात करावी. सोशल मीडियात प्रमुख समाजाबद्दल आणि त्यांच्या आस्थेशी जोडलेल्या धार्मिक स्थळाबद्दल व्हिडिओ बनवणाऱ्या आणि धार्मिक भावना दुखावणाऱ्या मंडळींवर कायदेशीर कारवाई करावी. विश्व 24 न्यूजसाठी इंदापूरवरून प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
आपण इंदापूरकरांनी, मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी जे निवेदन आणून आपल्या भावना आमच्यापर्यंत व्यक्त केलेलं आहे, ते निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे आणि याच्यामध्ये कायदेशीर बाजू काय या संदर्भामध्ये वरिष्ठ कार्यालयात पाठवण्यात येईल. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, मी सगळ्यांना विनंती करेन पोलीस प्रशासनाच्या वतीने की कुठलीही अनुचित गैरप्रकार घडला त्याची कारवाई होत असते, एवढा कायदा आपल्याकडे भक्कम आहे, त्या पद्धतीने कारवाई होणारच आहे.
आभारी आहे.
परंतु आपल्याकडे इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, मग इंदापूर शहर असेल किंवा परिसर असेल, सगळ्या लोकांनी आपण जागरूक नागरिक आहात, आपण गुन्हेगोविंदाने एकत्र राहतो, एकमेकाच्या भावना कोणाच्या दुखावणार नाहीत, असं कुणी कृत्य करायला नको.
हो.
असे कृत्य जर कोणी केलं आमच्या निदर्शनास आलं तर आम्ही यापूर्वी पण आणि यापुढे पण आणि आत्ता पण कंटिन्यू आम्ही त्याची दक्षता घेत असतो. फक्त सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही सांगू इच्छितो की काही गोष्टी तुमच्या निदर्शनास आल्या त्या गोष्टी आमच्या एक चार लोकांनी आम्हाला लक्षात आणून दिलं तरी चालतं, एवढा तुमचा अमूल्य वेळ दवडायची गरज नाही. सगळ्यांना एक चार लोकांनी जर आमच्या निदर्शनास आणून दिल्या तरी निपक्षपाती आणि पारदर्शकपणे कारवाई यापूर्वी पण केलेल्या आहेत, यापुढे पण होईल. आणि आपण आपला व्यवहार, आपला जो काही व्यवसाय आहे तो सरळ सरळ उदळ मात्याने करावं. आपल्याकडचं प्रशासन, पोलीस प्रशासन भक्कम आहे, काय विषय करायला एवढे का.
तिथे गजापूर गावामध्ये मशीद किंवा मुस्लिम समाजावर जो अत्याचार केलेला आहे, न्यायप्रविष्ट अतिक्रमण विशालगडावर असताना, न्यायालयात ते प्रकरण असताना सुद्धा काही समाजकंटक यांनी त्या विशालगडावर जाऊन मुस्लिमांवर अत्यंत भीषण असा अत्याचार केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण मुस्लिम जमात इंदापूर तालुक्याच्या वतीने साहेब आम्ही तुम्हाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आमची एकच भावना आहे की या देशामध्ये, राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाप्रमाणे या राज्याचा, देशाचा कारभार चालावा आणि ज्याच्यावर अन्याय अत्याचार होतोय त्याला न्याय मिळावा या राष्ट्र हेतूने आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवताल या आशेने आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. आज आम्ही तुमच्याजवळ जे निवेदन देणार आहोत या ठिकाणी मी आपणास वाचून दाखवतो. इंदापूर तालुका मुस्लिम जमात, दिनांक 22/7/2024, प्रति माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व माजी माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक साहेब. विषय 14 जुलै.
2024 रोजी गजापूर, तालुका शहागड, जिल्हा कोल्हापूर येथे जातीय हिंसाचार करणाऱ्या व कायदा सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या समाजकंटकाविरोधात कठोर कारवाई करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयानुसार दिनांक 14 जुलै 2024 रोजी स्वराज्य पक्ष, हिंदू राष्ट्र सेना या संघटना आणि पक्षाने विशालगडावरील अतिक्रमणाविरोधात मोर्चाचे आयोजन केले होते. याबाबत पोलीस प्रशासनाने कोणतीही परवानगी दिली नव्हती. तरी सुद्धा मुळशी, मावळ, पुणे, सातारा, कोल्हापूर, वाई येथून बेकायदेशीर जमाव गोळा केला व जमावाला भडकवण्याचे काम सोशल मीडिया माध्यमातून केले गेले. आलेल्या जमावाने विशालगड तसेच विशालगडापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुसलमानवाडी व गजापूर गावात अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिम समुदायाची घरे जाळणे, बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांवर जीवघेणा हल्ला करून जखमी करणे, शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करणे, स्त्रिया व लहान मुली यांच्यावर विनयभंगाचा प्रयत्न करणे व जीवघेणा हल्ला करणे, स्थानिक रहिवासी तोडफोड करणे, मुस्लिम समाजाच्या प्रार्थना स्थळ आणि मस्जिद याची तोडफोड करून धार्मिक भावना दुखावणे यासाठी गंभीर बेकायदेशीर कृत्य केलेले आहे. हा बसलेला निवेदन वाचतोय साहेब. 2 मिनिट.
बाकीचे बसा खाली, शकील भाई वाचतात.
खाली बसा तुम्ही, खाली बसा. एक, सदर घटना पूर्वनियोजित असून वरील गुन्हे करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर शिक्षा करावी.
हो, नीचे बैठो, नीचे बैठो, बस नीचे बैठो.
मोर्चाचे आयोजन करणाऱ्या स्वराज्य पक्षाचे प्रमुख संभाजी राजे व इतर पदाधिकारी, पुण्यातील रवींद्र पडवळ, अनेक गुन्हे दाखल असलेले आरोपी हिंदू राष्ट्र सेनेचा प्रमुख धनंजय देसाई याच्यावर गुन्हे दाखल करावेत व त्यांना ताबडतोब अटक करावी. झालेल्या हिंसाचारात ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी. ती शेकडो वर्षापासून प्रार्थना स्थळे आहेत, त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था शासनाने करावी. मुस्लिम समाजावर कोल्हापुरात व महाराष्ट्रात सतत होणाऱ्या अत्याचाराविरोधात पोलीस अधीक्षक यांच्याद्वारे प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक अत्याचार प्रतिबंधक समिती स्थापन करावी व तिची अंमलबजावणी प्रत्येक जिल्ह्यात करावी. सोशल मीडियात मुस्लिम समाजाबद्दल व त्यांच्या आस्थेशी जोडलेल्या धार्मिक स्थळाबद्दल व्हिडिओ बनवणाऱ्या आणि धार्मिक भावनावर दुखावणाऱ्या मंडळीवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल. आपले विनीत, इंदापूर तालुका मुस्लिम जमात.
हा, बुजुर्ग बुजुर्ग लो.
दादाभाई.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.